सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनात सातारा जिल्हा पूर्ण ताकदीने उतरला असून आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या साखळी उपोषणाला आज 51 दिवस पूर्ण झाले असून शासनाने 24 तारखेपर्यंत आरक्षण देण्याचे मान्य केले असले तरी त्यांच्या या आश्वासनाबाबत मराठा समाज द्विधा मनस्थित असून 24 तारखेपर्यंत शांततेत आंदोलन सुरू आहे, मात्र 25 तारखेला शांतता संपलेली असेल असा इशारा राजधानी साताऱ्यातून सकल मराठा समाजाने दिला आहे. Vijay Lasure, VM news Marathi, Satara.
आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे जरांगे पाटील साहेब जसे उपोषणाला बसलेत तसा आजचा हा सातारमधला ऐतिहासिक 51वा दिवस आहे उपोषणाचा, साखळी उपोषणाचा. आज 51वा दिवस असताना सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये भरघोस प्रत्येक गावोगावी उपोषणं चालू आहेत, साखळी उपोषणं. परंतु आज 51 दिवस झाले तरी सरकारला माझ्या माहितीप्रमाणे जाग येत नाही किंवा दुर्लक्ष करतायत असं आम्हाला जाणवतंय. तर सरकारला म्हणजे अशी नम्र विनंती आहे की तुम्ही सुद्धा सर्वांना आणि जसं तुम्ही आता चाललेलं आहे तुमचं विधान परिषदेमध्ये तर ढकलाढकलीचं या आमदारांना त्या आमदारावर, त्या खासदारांचं त्या खासदारावरती, तर ते सर्व आता बंद करा, कारण की आता 24 तारीख जवळ येत चाललेली आहे. तर सर्वाला सरकारला इशारा आहे की 51वा दिवस झाला आहे, आता तुम्ही अंत पाहू नका. राजधानीमधनं मोठ्या प्रमाणात उठाव होण्याची दाट शक्यता आहे आणि आता आम्हाला बसायला जमतंय, परंतु जर एखादा वेळेस जर उठाव झाला तर सरकारला मात्र ते महागात पडेल. तर त्वरित सरकारनं मराठा आरक्षणावर वेळ काढून त्याच्यात लक्ष घालून त्याच्यावर डिसिजन घ्यावी अशी त्यांना नम्र विनंती आहे.
आज तुमच्या माध्यमातून सरकारला एकच सांगू इच्छितो की 51 दिवस झाल्यात, 24 तारीख जवळ आली, 25 तारखेला शांतता संपणार आहे. तर सरकारने याचा पूर्ण विचार करावा व पुढच्या कामाला ताबडतोब लागावं.
क्रांती मोर्चाचं राज्यातलं हे 51व्या दिवसाचं खरं तर साखळी उपोषणाचा दिवस आहे. संपूर्ण राज्यात अशा पद्धतीचं जे नियोजन चाललेलं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांचा मराठ्यांचा उठाव चाललेला असताना राज्य शासनाचे राज्यकर्ते मात्र आत्तापर्यंत कुठलीही ठोस भूमिका घेत नाही, हे मराठ्यांचं दुर्दैव आहे. 4 आमदार ओबीसींचे विषय लावून धरतात, ओबीसींच्या विषयावर तडीस न्यायचा प्रयत्न करतात, मात्र 145 आमदार कुठलीही ठोस भूमिका घेत नाहीत. एक 2-3 विषय जर सोडले किंवा आमदार शिवेंद्रराजे भोसले असतील, बच्चू कडू असतील, हे जर आमदार ठराविक सोडले तर कुठलाही आमदार ठोसपणे मराठा क्रांती मोर्चा संदर्भात जे मागणी चालू आहे मराठा आरक्षणाची, यावर कुठलीही ठोस भूमिका घेत नाहीत. आणि ही ठोस भूमिका न घेतल्यामुळं मराठा समाज फार आता संतप्त अवस्थेकडे चाललेला आहे. आणि ह्या पद्धतीनं जर भविष्यात काय घडत गेलं तर निश्चितपणानं 24 तारखेनंतर महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणावर उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मराठा आमदारांनी, राज्यकर्त्यांनी, विरोधकांनी सर्वांना एकच वाटतंय की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मग सर्वांना वाटतंय तर नडतंय कशासाठी? तुमच्या पेन्शन, तुमच्या भत्ते, तुमच्या चालकाचे पगार हे एका मिनिटात तुम्ही शेवटच्या क्षणाला एका तासाभरात मंजूर करून घेता, तर मराठा आरक्षणाबाबत तुमची चालढकल का? हा प्रश्न मराठा समाजाचा जो आहे तो महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद आहे, तशा पद्धतीचा हा वाद त्यांना लोंबकळवत ठेवायचा काय, अशा पद्धतीचं धोरण राज्यकर्त्यांनी अवलंबलंय काय, अशी आम्हाला शंका यायला लागली. भविष्यात हा फक्त प्रचाराचा मुद्दा करायचा आणि मराठ्यांना खिळत ठेवायचं अशा पद्धतीनं कुठलंही धोरण यापुढचं आम्ही मराठा समाज चालू देणार नाही. छत्रपती शिवरायांनी गनिमी काव्यानं गुलामा म्हणजे समोरचे 5-5, 10-10 लाख सैनिकांना हरवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. हीच अवलाद आहे, हीच मराठे आहेत. गनिमी काव्यानं आगामी 24च्या निवडणुकीत जर मराठा आरक्षण मिळालं नाही तर निश्चितपणानं तुम्हाला आम्ही तुमची जागा दाखवून देऊ. जो आम्हाला आरक्षण देईल त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची भूमिका मराठा बांधवांच्या वतीनं घेतली जाईल.